एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने मला बेलापूर विधानसभा क्षेत्राचा जिल्हा प्रमुख केलेला आहे. तसेच आता जे विधानसभेचे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये आमचे जी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते ते खूप संभ्रमात होते आणि आज आमच्या पक्षात खूप म्हणजे वेगळं वातावरण होतं. मला त्या सर्वांना एकत्र आणून सर्वांना पुन्हा एकदा जोमाने काम करण्यासाठी प्रेरित करायचं होतं, म्हणून आम्ही आज संवाद मेळावा लावला आणि आज ती आम्ही मिटिंग संपवलेली आहे.
पाटकर साहेब, याच्या आधी एक जिल्हा प्रमुख होते, आता निवडणुकीमध्ये दोन जिल्हा प्रमुख झाले. नवीन कार्यकारिणी पण बघायला मिळणार आहे का आम्हाला बेलापूर?
नवीन कार्यकारिणी मिळणार ना, जिल्हा प्रमुख एकदा डिस्चार्ज झाल्यानंतर ते सर्व पदं बरखास्तच होतात. आता मी म्हणून फॉर्म वाटलेले आहेत, आता सर्व फॉर्म भरून माहिती देतील, ते स्क्रुटनी करून वरून आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही लवकरच नेमणुका करू.
बेलापूर बरोबर ऐरोलीत पण बदल होणार आहे.
ऐरोलीमध्ये आमचे आदरणीय माजी जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब आहेत आणि त्यांच्याबद्दलचा निर्णय आता लवकरच होणार आहे. कारण मला असं वाटतंय आता हे जे ऐरोलीचं सिच्युएशन आणि आमच्या बेलापूरचं सिच्युएशन आहे हे युतीसाठी आता पोषक तर दिसत नाही आहे. तर त्या अनुषंगाने लवकरच वरिष्ठ पातळीवर मिटिंग मला फॉर्म भरून द्यायचे आहे, त्यांची मिटिंग होऊन ते चर्चा करून निर्णय घेतील.
साधारण उपजिल्हा प्रमुखापासून ते शाखा प्रमुखापर्यंत बदल होणार आहे.
हो हो, सर्व परत नेमणुका होतील.
ज्यांची कारवाई केली होती त्यांची कारवाई मागे घेतली घेणार की?
मी विनंती केली आहे साहेबांना, साहेब आता कारवाई मागे घ्या, कारण इलेक्शन संपलेलं आहे आणि कदाचित बीजेपी पण परत घेणार आहे सर्वांना, तर आम्ही तरी कशाला मागे राहायचं. माझ्या संपर्कात नाहीत, पण मी पहिल्या दिवशी विनंती केलेली साहेब का आपल्या लोकांनी दुसऱ्या पक्षाचं काम केलेलं नाही, तेव्हा मोठं मन करून त्यांना परत घ्यावं अशी आम्ही विनंती तर केलेली आहे. नाही राहणार म्हणून मी सर्वांची माहिती मागवून घेतलेली आहे. आता उद्देश पक्ष वाढवण्याचा आहे, आता कोणतं इलेक्शन नाही, तर ज्याला पक्षासाठी खरोखर मनापासून काम करायचं त्याच्यासाठी वेलकमच आहे सर्व आता. धन्यवाद.